कोणी पाहुणे आले किंवा झटपट बनणारा वेगळा असा गोडाचा पदार्थ करायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी बनवू शकतात. नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दाटसर क्रीमी अशी शेवयांची खीर. तुम्ही इथे बघू शकतात किती क्रीमी अशी डिलिशियस आपली खीर बनलेली आहे. ते इथे घेतलेले आहेत शेवया, जे मी हाताने थोड्याशा तोडून घेतलेल्या आहेत. ह्या शेवया मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत. त्याचबरोबर घेतलेले आहेत काजू. तुम्ही काजूच्या ऐवजी बदाम किंवा मनुकेसुद्धा वापरू शकतात. त्याबरोबर घेतलेले आहेत पेढे. तुम्ही पेढ्यांच्या ऐवजी इथे खवासुद्धा वापरू शकतात. आणि हे पेढे मी हाताने थोडेसे कुस्करून घेणार आहेत. आणि इथे वापरणार आहे चार ते पाच चमचे साखर. घेतलेला आहे अर्धा लिटर दूध, जे मी आता गॅसवर गरम करण्यासाठी ठेवणार आहे. कढईमध्ये मी टाकणार आहे तूप. हे घरी बनवलेलं तूप आहे. तूप थोडंसं मेल्ट करून घ्यायचं आहे. तूप मेल्ट झालं की त्यामध्ये टाकत आहे शेवया. आणि शेवया फक्त एक ते दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कंटिन्युअसली हे हलवायचं आहे, नाहीतर ते शेवया खालून जळू शकतात. त्या भाजल्या की लगेच टाकत आहे काजू. आणि काजूसुद्धा मी दोन ते तीन मिनटं छान तुपावर भाजून घेणार आहे. थोडासा कलर चेंज झाला की मी लगेच हे काढून घेणार आहे. तर शेवया छान भाजल्या की त्यामध्ये मी टाकत आहे अर्धा कप पाणी. फक्त अर्धा कपच पाणी टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये शेवया मी एक दोन ते तीन मिनटं चांगला शिजवून घेणार आहे. किंवा तुम्ही अशाच प्रकारे दुधात शिजवल्या तरीही चालेल. मी तरी अशा प्रकारे शेवया शिजवून घेते, म्हणजे दूध टाकल्यानंतर आपले दूध शेवया जास्त पित नाहीत. आता ह्यामध्ये मी टाकत आहे आपले कुस्करलेले पेढे. आणि हे पेढे व्यवस्थित आपण शेवयामध्ये एकजीव करून घेणार आहोत. ह्या पेढ्यांनीच आपली खीर जी आहे ना छान क्रीमी आणि टेस्टी बनणार आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपल्याला पेढ्यांची ह्यामध्ये एक पण गुठळी नको आहे. तुम्ही इथे बघू शकता पेढे व्यवस्थित मी आता शेवईमध्ये एकजीव करून घेतले आहे. त्यामध्ये मी टाकत आहे दूध. दूध मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आणि दुधामध्ये आपण आता तीन ते चार मिनिटं शेवई छान शिजवून घेणार आहोत. त्याचबरोबर टाकत आहे साखर. मी जास्त साखर वापरलेली नाही आहे, कारण ऑलरेडी आपले पेढेसुद्धा खूप गोड आहेत, त्यामुळे थोडी साखर ह्यामध्ये टाकायची आहे. आणि तीन ते चार मिनिटं आपण आता ही खीर शिजवून घेणार आहोत.
कुठे जर पेढे आपल्याला वाटलं की थोडेसे जाड राहिले आहेत किंवा गुठळे राहिले आहेत तर चमच्याने अशा प्रकारे ते व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत. चला तर मग मंडळी, इथे आपली क्रीमी डिलिशियसची खीर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. पुरीबरोबर पराठ्याबरोबर खायला एक नंबर लागते. तुम्ही ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.